या मग मस्तपैकी मटन चटणी खायला. आज झणझणीत मटन चटणी केली आहे तुमच्या संगीता ताईंना, बघू शकताय. आणि सोबत आहेत बाजरीच्या भाकरी. आहा, काय भारी राव, बघा की मस्त आहे का झणझणीत, एकच नंबर. काही पण म्हणा, मटणाची चटणी म्हणलं ना, हा हा हा, काय सांगू तुम्हाला. अर्धी भाकर खायची तर माणूस दोन भाकरी खाणार. खरी गोष्ट सांगायची, कधी करून बघा तुम्ही, लय भारी लागते. त्याच्यामध्ये टमाटे बिमाटे मस्त टाकायचे. हा हा, तोंडचे सुटत नाही. एकच नंबर होती. मला तर पाणी सुटले तोंडाला म्हणते, तळतळ तळतळ मस्त पैकी असं वाटायला गप्प गप खावा. खाणार आहे आता भाकर. या तुम्ही सगळ्यांनी खायला. गावाकडे लय फेमस आहे बरं का आमच्या ही मटन चटणी. आमच्या गावाकडे लय मटन चटणी, तुरीचं वरण. हाय सगळ्यांना भांडू बिंडू, काय चाललंय? झाला का नाही चहा पाणी? हा जरा जसं तर इकडे चाललंय आपला मस्तपैकी. आज ज्या बाजरीच्या भाकरी आहेत कडक कडक मस्तपैकी, आणि चिकनची भाजी केली मी आज. तर हे कोणासाठी काढून ठेवले तुम्ही म्हणता सांगितले, हे तुम्ही काढून कोणासाठी ठेवले? तर जे आपले कामगार लोक आहेत काही झाले, तर ते लय दिवस झाला म्हणते ताई तुम्ही लय भारी भाजी करताय, भारी वास येतोय बाहेर, जेव्हा तुम्ही भाजी करताय तेव्हा. आता जवळच आहे ना आपल्या दारातच, मग मी जेव्हा मटणाची भाजी करते तेव्हा त्यांना वास येतोय. तर मग म्हणलं चला, ते तर म्हणत नाहीत होय, पण मी म्हणलं चला, मी त्यांना म्हणलं तुम्हाला आज माझ्याकडून आहे ना पार्टी, तुम्हाला बाजरीच्या भाकरी आणि चिकनचा मटणाचा रस्सा. दाजी म्हणले आज खाऊ घाल त्यांना होय. तर मग मी आज बाजरीच्या भाकरी केल्या, चिकन मस्तपैकी हंडीमध्ये केलंय. आता हे नेऊन द्यायला लागले त्यांना. बघा ना रस्सा एवढा. तर म्हणलं तुम्हाला हा चला जाऊ द्या होय, गरीब आहे तो, मला खूप माया येते त्यांच्यावर. तुम्हाला एक खरं सांगू का, मला लय माया येते. मला वाटते अरे अरे किती काम करते. आणि त्याच्यातलं एक जे आहे ना ते तिथं राहायला आलाय, म्हणजे त्या पत्राच्या घरामध्ये लय काम करते हो, लय काम करते. मला खूप वाईट वाटतं. म्हणजे कसं मला द्यायला का मला म्हणजे देऊ वाटते, पण मला भीती वाटते कसं कोणी कातवलं बितवलं, एखाद्याला आवडतं, एखाद्याला ते म्हणते "हे आम्हाला नाही खायचं त्या घरचं", तर कसं वाटतं आहे की नाही. तर मग मी त्यांना विचारलं पहिलं, म्हणलं हा, म्हणलं दादा तुम्हाला मी आज हे देऊ का म्हणलं भाकरी आणि हे पोळ्या. ते म्हणले हो ताई द्या ना म्हणले. तर म्हणलं चला मग आज द्यावाच म्हणलं आहे का, चला मग आज त्यांना दाखवीत नाही त्यांना तर समोर कसं चांगलं नाही वाटणार आहे का. ते म्हणते बघा आम्हाला दिलं आणि व्हिडिओ काढून दिला, हे तर आपल्यातली आपल्यात आहे की नाही, खरं आहे का खोटे बाणू. चला टाकायचे कमी.
काय करायचं होतं, बाजरीच्या कापण्या करायच्या होत्या आज, गुळ टाकून मस्तपैकी नाही करत का, तर संध्याकाळच्याला करीन आता. आता सकाळी सकाळी काय केलं म्हणलं चला थोडी मटण चटणी करूया, कारण की रात्रीचं चिकन रात्री आणलं होतं दाजीनं 2 किलो चिकन, त्याच्यातलं मी एवढं एवढं चिकन ठुलं काढून, कारण की लय मोठं झालं तर मग तर थोडं फ्राय केलं, थोडी भाजी केली, मेथीची भाजी केली, काळ्या मसाल्यातली भाजी, असं भरपूर रात्री भाज्या केल्या होत्या. <laughs> म्हणलं चला आता थोडं मटण ठेवलेलं आहे पावशेरभर, तर मी त्याच्यामध्ये आहे ना मटण चटणी तर करीत असते, पण आज फर्स्ट वेळेस म्हणजे पहिली पण केली चिकन चटणी करीत आहे. तर तुम्ही पण नक्कीच करून बघा. याच्यामध्ये मी घेतल्यात हिरव्या मिरच्या थोड्या, आंबळ उंबळ भाजल्या तर लसूण घेतलाय, जिरं घेतलं आणि कोथिंबीर घेतली बस. आणि आता हे आपण ठेसून घेऊ मस्तपैकी असं झणझणीत. गावाकडची बाजरीच्या भाकरी पण मस्त झाल्यात आपल्या बघा, है ना, मस्तपैकी बाजरीच्या भाकरी झालेल्या आहेत. तर ही चटणी तुम्ही नक्कीच करून बघा. आणि याच्यामध्ये पाणी, हे जे मटण आपण शिजून घेतो का, याच्यामध्ये पाणी नका ठेवू कत्ताय, पण चांगलं कोरडं परतून घ्या, म्हणजे जेणेकरून नाही का ती टिकती 2-4 दिवस तर टिकती, खराब नाही होत आहे फ्रीजमध्ये ठेवलं ना. पण मग असं जर त्यात थोडं पाणी राहिलं तर मग ते खराब होणार ना, मग त्याच्यामुळं शक्यतो आपण 2-3 दिवसाचं खायचंच नाही, आहे की नाही बरं भावना. फ्रीजमध्ये ठेवून तर खातच नाही खायचं, मी तर ठेवत नाही, मी खात पण नाही ते 2-3 दिवसाचं 4-5 दिवसाचं ताबडतोब मी फेकून देत असते, दुसऱ्या दिवशी फेकून देत असते. आणि एक तर मला ॲसिडिटीचा पण खूप त्रास आहे, त्याच्यामुळे मी शिळं पाता खात नाही, तुम्ही पण नका खात जाऊ. तर आता आपली मस्तपैकी ठेसा तयार झाला आहे. आता आपण टाकूया याच्यात चिकन. तर आता आपण याच्यात टाकत आहोत मटन चिकन, मटन म्हणते चिकन. तर आपली मस्तपैकी चटणी तयार, म्हणजे आपण ठेसून घेतलंय बघा चिकन. आणि आहे ना चिकन शिजवताना नेहमी हे ध्यान ठेवायचं, चिकन बिगर पाण्याचं शिजवायचं, पाणी कत्ताय पण नाही टाकायचं. जर तुम्ही पाणी नाही टाकलं ना तर मटन म्हणजे चिकन आहे ना वसाट नाही होणार, आणि जर तुम्ही पाणी टाकलं तर 100% वशाट होणार mutton chicken. Mutton chicken confuse होऊन जाते. चिकन म्हणजे आपलं बॉयलर असते, बॉयलर मटन व्हाईट कोंबडीचं, ते पाणी न टाकता शिजून घ्या. आणि जे आपलं कोंबडी गावरान कोंबडीचं राहतंय चिकन, तर ते तुम्ही ते पाणी टाकावंच लागतंय, कारण की ते थोडं हार्ड राहतंय आणि त्याला पाणी टाकूनच शिजवावं लागते. मग त्याच्यासाठी काय गरम पाणी टाका, थंड पाणी टाकू नका, हे काम करा. बॉयलर चिकनमध्ये शक्यता पाणी टाकू नका, मस्तपैकी तेल टाका, कांदा टाका, टमाटर टाका, वरून चिकन सोडा, हलवून घ्या, मीठ टाका आणि हळद आणि थोडं आपली वाफ द्यायची. असं करायचं. कमी गॅसवर थोडंसं हे करा, म्हणजे कसं माहिती आहे का, मग छानपैकी होते. आता आपण लावून घेऊ इकडे गॅस. तुझे कितना प्यार करे, तुझे इतना प्यार करे. ते म्हणजे सांगितलं सगळं, तुम्ही आज आम्हाला नवीन वर्षाचं काहीतरी गोडधोड कराय खाऊ घालायचं होतं ना, तुम्ही मटन चटणी खाऊ घाला. काय माहित नाही तुम्हाला संध्याकाळी मस्तपैकी गोड गोड खाऊ घालीन, आहे की नाही? तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. काय तेलाचं कुठे गेलो? तर अशी आपली मस्तपैकी झणझण ही चिकन चटणी व्हायला. याच्यामध्ये वांगे टाकायचे होते मला, वांग्याची भाजी करायची होती, म्हणलं जाऊ दे. रात्री खाली म्हणलं मटण हे, मला आता हेच करते आहे की नाही? तर शक्यता मला आहे ना मटन चटणी आवडते भावा, तुम्हाला माहिती आहे. तर या सकाळचा मस्तपैकी गावाकडचा आज नाश्ता गरमागरम आहे. हा काय सांगतो मस्तपैकी आणि छान स्वस्त काय मस्त खा, अजून काय म्हणते त्याला, मस्त खा स्वस्त राहा असं आहे ना बरं, मस्तपैकी. आणि हिरव्या पाल्या भाज्या हे आपल्या शरीरासाठी चांगलं. असं नाही की मटणच खा म्हणून. टाका म्हणजे चला. बरं भावांनो बहिणींनो ऐकून घ्या, दाजीचं इंस्टाग्रामचं अकाउंट आहे अंकुश गायकवाड 172, माझं आहे संगीता गायकवाड 17 आणि फेसबुकचं आहे संगीता गायकवाड ब्लॉग फेसबुकचं. तर प्लीज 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 हात जोडून विनंती आहे, फेसबुकचं आपलं चॅनल फॉलो करायला विसरू नका. तर नक्कीच नक्कीच जाऊन बघा. आणि हो, आपलं यूट्यूबच्या चॅनलला पण लाईक शेअर कमेंट करत जा, सबस्क्राईब पण करत जा, बेल आयकॉन घंटी पण दाबायला विसरू जाऊ नका बरं का. लव यू सगळ्यांना. तर ह्या वर्षामध्ये एवढीच आशा बरं का तुमच्याकडून की बाबा तुम्ही मला ह्या वर्षी आहे ना म्हणजे गोल्डन हे आपलं जे काय म्हणतात त्याला?
有人。
golden play button तुम्ही मला भेटून द्या. तर तुम्ही जर मला लाईक सबस्क्राईब केलं, शेअर केलं माझे व्हिडिओ तर नक्कीच होते ना. तुम्ही आशीर्वाद राहू द्या. असे तर तुम्ही भांडणाचे व्हिडिओ बघताय खोट्या लोकांचे, मी आता काय म्हणणार नाही, कारण की कोणाला खोटं बोलू शकणार नाही, तर कोणाला काय काय बोलणार नाही. जे ते ते आपण आपल्या पोटासाठी करताय. पण भावंड बहिण मला वाटतंय गरीबाला पण कधी सपोर्ट करीत जा, खऱ्या लोकाला पण कधी सपोर्ट करीत जा होय. आणि या वर्षी नक्की म्हणजे नक्कीच तेवढे 10 मिलियन करा नोबडे हो, करा कपा कप टपाटप सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करा. लव यू सगळ्यांना.